गेल्या जून महिन्यात T20 world cup पार पडला. या वर्ल्ड कपमध्ये दमदार कामगिरी करून प्रत्येक भारतीयाच्या मनात हिरो ठरला तो हार्दिक पांड्या. पांड्याचं खाजगी आयुष्य मागील काही दिवसांपासून सोशल मीडियावर प्रचंड चर्चेत होतं. त्याचं कारण म्हणजे हार्दिकची पत्नी नताशा. नताशाने मध्यंतरी आपल्या लग्नाचे फोटो डिलीट केल्यापासून दोघांच्या घटस्फोटाच्या चर्चांना उधाण आलं होतं. पण याबाबत कोणताच खुलासा झालेला नव्हता. पण अखेर 18 जुलैला संध्याकाळी हार्दिकने व नताशाने आपल्या इंस्टाग्राम अकाउंटवर एक पोस्ट लिहित चर्चांवर शिक्कामोर्तब केलाय व दोघांनी 4 वर्षांनी आपले नातं संपवलंय. हार्दिकने नक्की पोस्टमध्ये काय लिहिलंय तर पाहूयात. 4 वर्ष एकत्र राहिल्यानंतर अखेरीस मी आणि नताशाने या नात्याला विराम देण्याचे ठरवलंय. एकमेकांपासून वेगळं होण्याचा निर्णय घेण्याआधी आम्ही हे नाते वाचवण्याचा सर्वतोपरी प्रयत्न केला, पण आता आम्हाला वाटतंय की हा निर्णय आमच्या दोघांच्या हिताचा आहे. आमच्या कुटुंबात आम्ही एकत्र अनुभवलेले आनंद व एकमेकांबद्दलचा आदर कायम स्मरणात असेल. त्याचमुळे हा निर्णय घेणे कठीण होते. आम्हाला अगस्त्याच्या रूपात आशीर्वादच मिळाला आहे, त्यामुळे त्याचे हित हे आम्हा दोघांच्या आयुष्याच्या केंद्रस्थानी असेल. त्याच्या आनंदासाठी आम्ही पालक म्हणून जे काही करू शकतो ते सर्व करू. या कठीण व संवेदनशील वेळी आमच्या प्रायव्हसीचा आपण आदर ठेवा अशी विनंती. आपल्याकडून यावेळी पाठिंबा, समजूतदारी व प्रेमाची अपेक्षा करतो, अशी पोस्ट हार्दिक पांड्याने व नताशाने लिहिली आहे. हार्दिक व नताशाने 31 मे 2020ला लग्न केलं होतं. या जोडप्याने फेब्रुवारी 2023मध्ये हिंदू आणि ख्रिश्चन विधीनुसार पुन्हा एकदा लग्न केलं होतं. मात्र त्यानंतर वर्षभरातच पांड्या कुटुंबात काहीतरी बिनसतंय अशा चर्चांना उधाण आलं होतं. इतकेच नव्हे तर त्या दरम्यान नताशाने आपल्या इंस्टाग्रामच्या नावातून पांड्या हे आडनावसुद्धा काढलं होतं. काही दिवसातच नताशाने आपले व हार्दिकचे लग्नाचे फोटोसुद्धा अकाउंटवरनं डिलीट केले होते. पण त्यानंतर पुन्हा T20 world कपमध्ये नताशा आणि हार्दिकच्या यशात अजिबातही सहभाग नव्हता. तिने एकदाही हार्दिकला अभिनंदन करणारी किंवा त्याचं कौतुक करणारी पोस्ट लिहिली नव्हती. हार्दिकने सुद्धा मुंबईत परतल्यानंतर केवळ आपला मुलगा अगस्त्यासोबत सेलिब्रेशन करून फोटो शेअर केला होता, पण त्यातही नताशा दिसली नव्हती. यामुळे दोघांमध्ये काहीतरी शिस्त आहे अशा चर्चांना उधाण आलं होतं आणि अखेरीस या दोघांनी वेगळं होण्याचा निर्णय घेतला.